दर्शकांचं आजच्या या लाईव्ह स्ट्रीममध्ये मी सहर्ष स्वागत करतो. मित्र हो, manoj jarange पाटील या नावानं मागच्या 7-8 महिन्यांपासून महाराष्ट्रामध्ये अक्षरशः धुमाकूळ घातलेला आहे. प्रत्येकाच्या हृदयावर हे नाव कोरलं गेलेलं आहे. भल्या भल्या सत्ताधीशांना नेस्त नाबूद करणारं हे नाव ठरत आहे. अत्यंत सामान्य कुटुंबात जन्मलेल्या, 4 पत्राच्या घरात राहणाऱ्या, 2 एकरचा मालक असणाऱ्या, जेमतेम शिक्षण असणाऱ्या या युवकानं सामान्य लोकांच्या मनावर भारूड तर घातलेलं आहेच, पण सत्ताधीशाला, सत्तेला हलवून टाकलं आहे. जरांगे यांचा शब्द हा प्रमाण मानला जातोय. जरांगेचा शब्द मोडायचे सत्तेमध्ये नाही. त्यांनी एक बोट वर केलं तर कोट्यावधी लोक त्यांच्या उभे राहत आहेत. काही जण तुलना करत आहेत की शिवाजी महाराज एका सामान्य सरदाराचे चिरंजीव, त्यांना जसं 18 पगड जातीनं आपला राजा मानला, साथ दिले, तसंच मनोज जरांगे पाटलाचं झालेलं आहे. इतकी विश्वासार्हता लोकांची कमवलेले मनोज जरांगे पाटील. फारसं शिक्षण नाही, घरची परिस्थिती बरोबर नाही, म्हणजे दिसणं फार काय रुबाब नाही, अत्यंत साधी राहणी, पण प्रामाणिकपणा ठासून भरलेला. तर अशा या जरांगे पाटील आपल्या भाषणात नेहमी म्हणतात, लोकांना कळत नाही की हे खुट्टा उपटितो का म्हणत असतील. तुम्ही ऐकले असतील त्यांची भाषणं, आठवा. ते प्रत्येक वेळेस म्हणतात, मग ते भुजबळांना असो किंवा कुणाला असो, तर की तुझा खुट्टा उपटतो मी. आता आपण आज चर्चा करूया की खुट्टा उपटतो ते का म्हणतात. तर जी मागासवर्गीय आयोग सरकारनं गठीत केला होता यापूर्वीचा, त्या आयोगामध्ये कसबे नावाचे लेखक होते आणि ते एका ठिकाणी बोलताना ते व्हायरल झालं त्यांचं भाषण. ते बोलताना असं म्हणाले होते की मी आयोगामध्ये असताना एक असा खुट्टा मारलेला आहे की तो आता खुट्टा निघणे नाही आणि मराठ्यांना आरक्षण मिळणार नाही. त्याचीच वाच्यता पुन्हा येवल्याच्या बाबूंनी आपल्या भाषणामध्ये केलेली होती. ते जरांगेच्या डोक्यात असं काय फिट बसलं की आता हा खुट्टा काढायचा आहे, कारण त्यांना माहिती होतं कसा खुट्टा काढायचा आहे. म्हणून ते आपल्या भाषणात नेहमी म्हणतात की तुझा खुट्टा उपटतो, आणि तो खुट्टा त्यांनी उपटलेला आहे. परवा जे मुंबईच्या आंदोलनापूर्वी मुंबईच्या वेशीवर सरकारनं येऊन तिथं जे सुलाह केली, तह केला, त्या तहामध्ये सुद्धा जरांगे जिंकलेले आहेत, कारण त्यांनी तो खुट्टा उपटलेला आहे. आता कोणता खुट्टा, मी तर असं म्हणतो की नुसता खुट्टाच उपटलेला नाही, तर नवीन एक असा खुट्टा मारलेला आहे की आता कोर्टात जाते वेळे सुद्धा या आरक्षणाच्या विरोधामध्ये कोर्टात जाणाऱ्यांना 100दा विचार करावा लागणार आहे. कारण आता विरोधात जाताना जर या आरक्षणाला काही झालं तर जे कोर्टात गेले त्यांच्या जाती सुद्धा अडचणीत येणार आहेत. मी तुम्हाला सगळ्या जातींची काही यादी वाचून दाखवणार नाही, पण अगदी परवा परवा गेलेल्या सांगतो. रेड्डी किंवा एलम जात म्हणतात, किंवा वंजारी असेल, किंवा माळी असेल, किंवा ह्या ज्या तत्सम जाती आहेत यांना आरक्षण देताना कुठलीही सर्वे झालेले नाहीत, कुठल्याही चौकशा केलेल्या नाहीत. जसे आता सर्वे सुरू आहेत, 183 प्रश्न, 200 प्रश्न विचारले जात आहेत. मग आता हे लोक जर कोर्टात गेले मराठ्यांना आरक्षण देऊ नका, कोणत्या निकषावर दिलं, तर इकडची बाजू म्हणणार की मग तुम्हाला कोणत्या निकषावर दिलं? स्वाभाविक आहे की नाही बाबा, जसे आम्हाला 183 प्रश्न विचारले जात आहेत, 213 प्रश्न विचारले जात आहेत, तसे तुम्हाला कोणते निकष लावले? तुम्हाला आरक्षण देताना काय किती चौकशा केल्या, कुठल्या समितीचे अहवाल आले, आणि मग आम्हाला जर नाही तर मग तुम्हाला तरी कसं काय राहता येते? यामुळं ज्या ओबीसी आरक्षणाचा सर्वाधिक फायदा घेत आहेत जाती, 350 जाती जवळपास आहेत ओबीसीमध्ये, पण त्यातल्या 10-5 जाती त्याचा फायदा घेतात असा आरोप केला जातो. तर नेमकं त्याच जातींवरती बालंट येणार आहे आता. म्हणजे मी जे म्हणतो की खुट्टा पहिला नुसता उपटलाच नाही, तर नवीन एक अशी खुट्टी मारली आहे की आता आरक्षणाविरोधात, मराठा आरक्षणाविरोधात न्यायालयात जाताना जाणाऱ्यांना 100दा विचार करावा लागणार आहे की असं व्हायला नको की त्यांचं काढायला गेलो आणि माझंच निघून गेलं. अशी खुट्टी आहे. तुमच्या लक्षात तुम्ही बघा, नीट वाचा ते राजपत्र, शासनाने काढलेले GR वाचा. म्हणून मी आज शीर्षक दिलं की मनोज जरांगेंनी खुट्टा उपटला. खरं तर शीर्षक असं द्यायला पाहिजे होतं की मनोज जरांगेंनी नवीन खुट्टी मारली. बघा, एक प्रामाणिक माणूस असेल तर किती मोठी क्रांती होऊ शकते हे मनोज जरांगेंनी मागच्या 7-8 महिन्यामध्ये, खरं तर त्यांचं हे आंदोलन खूप 7-8 वर्षांपासून सुरू आहे, किंबहुना त्याहीपेक्षा जास्त सुरू आहे, पण ते प्रसिद्धीच्या झोतात नव्हते. शासनाला काय अवदसा आठवली माहीत नाही. त्यांच्या शांततेत सुरू असलेल्या आंदोलनावर लाठीचार्ज झाला, आया बहिणी जखमी झाल्या, लहान लेकरं जखमी झाली, त्यांच्या अंगात छर्रे घुसले, गोळीबार झाला, लाठीमार झाला आणि बघता बघता हे लोण सगळ्या महाराष्ट्रात पसरलं आंदोलन आणि संपूर्ण समाज जरांगे आणि आंतरवाली सराटी येथील लोकांच्या मागे एकमुस्तपणे, गरजवंत मराठे, प्रस्थापित नाही, गरजवंत मराठे एक मुखानं त्यांच्या मागे उभं राहिले आणि manoj jarange हा बघता बघता महाराष्ट्राच्या 6 कोटी लोकांच्या गळ्यातलं ताईत झाले. ही साधी गोष्ट नाही मित्र. त्यांच्याकडे कुठलं काही वारसा नव्हता, त्यांचे आई वडील कुठले काही राजकारणी पुढारी नव्हते, राजघराण्यातले नव्हते, संस्थानिक नव्हते. एका सर्वसामान्य 2 एकरच्या जमिनीचा मालक, 4 पत्र्याच्या घरात राहणारा manoj jarange हा सर्वांच्या 6 कोटी लोकांच्या गळ्यातला ताईत झाला. कारण त्याचा लढा हा प्रामाणिक होता. कोणते शासनाचे प्रतिनिधी येऊन म्हणायचे थोडं बाजूला या बोलू, तर तो म्हणायचा बाजूला नाही, इथं समोर या, इथं माईक आहेत, माझं मायबाप जनता आहे, माझा समाज आहे, जे काय बोलायचे ते त्यांच्यासमोर, मी माझ्या समाजासोबत गद्दारी करू शकत नाही असं म्हणण्याचं धाडस manoj jarange नावाच्या एका युवकानं दाखवलं आणि 6 कोटी लोकांच्या गळ्याचा ताईत झाला. आणि त्याचा परिणाम असा झाला, तुम्ही बघताय की manoj jarange नेहमी, मी परत सांगतो की भाषणामध्ये तुझा खुट्टा उपटतो हे जे म्हणायचे त्याचं कारण काय आहे, तर मागच्या समितीमधल्या, मागासवर्गीय समितीमधल्या एका लेखकानं, तो सदस्य होता, तो भाषणात म्हणाला होता की मी आता मागासवर्गीय आयोगामध्ये जाऊन असा काही खुट्टा मारलेला आहे की आता मराठ्यांना कधी आरक्षण मिळणार नाही. तर तेच मनोज जरांगेच्या डोक्यात बसलं आणि नेहमी म्हणायचे की तुझा खुट्टा उपटतो का बघ. लोकांना कळायचं नाही काय भाषा असेल, काय म्हणत असतील. तर खऱ्या अर्थानं कालच्या या लढ्यामध्ये त्यांनी तो खुट्टा उपटलेला आहे, नवीन खुट्टा मारलेला आहे किंवा नवीन खुट्टी मारलेली आहे. आता मराठ्यांच्या आरक्षणाच्या विरोधात जे कोणी न्यायालयात जातील त्यांना 100दा विचार करावा लागणार आहे, 1000दा विचार करावा लागणार आहे. कारण त्यांचं आरक्षण घालण्याच्या नादात आपलंच तर आरक्षण जाणार नाही ना, ही भीती आता त्यांना वाटत आहे. कारण तो GRच असा आहे की कोणते निकष लावले मराठ्यांना घेताना, कोणते निकष लावले, ठीक आहे बाबा, तर तुम्हाला घेताना कोणते लावले, मग रेड्डी समाजाला घेताना कोणते लावले, वंजारी समाजाला घेताना, माळी समाजाला घेताना किती सर्वे झाले, कुणा कुणा तुम्हाला प्रश्न विचारले, हे प्रश्न समोर येणार आहेत. मग आम्हाला नाही तर म्हणजे हम तो डुबेंगे सनम, साथ में तुम्हें भी लेके डुबेंगे, असे काहीतरी विचित्र परिस्थिती. म्हणून मी म्हणतोय की मनोज जरांगेंनी पहिला खुट्टा तर उपटला, पण नवीन खुट्टी अशी मारलेली आहे की आता न्यायालयामध्ये जाताना 10 वेळेस विचार करावा लागेल. मित्र हो, तुम्हाला माझं हे म्हणणं पटतंय का?
ज्यावेळेस तुम्ही माझं लाईव्ह पाहाल, खरं तर मी अचानक आलेलो आहे, कुठलीही पूर्वसूचना, सध्या इतका व्यस्त आहे की नेमकं कधी यायचं हे, कधी मला वेळ मिळेल हे मलाच समजत नाही. म्हणून ज्यावेळेस तुम्ही लाईव्ह पाहाल, तुमची काय मतं आहेत खाली कमेंट बॉक्समध्ये तुम्ही व्यक्त व्हा. तुमच्या मतावर उद्याच्या लाईव्हमध्ये मी नक्कीच चर्चा करेल. तुमच्या नावानिशी हेच आश्वासन देऊन आजच्या या लाईव्हमधून मी आपला निरोप घेतोय. जय जगत, धन्यवाद.